तर आपण पाहतोय धनंजय देशमुख हे नामदेव शास्त्री यांना भेटायसाठी भगवानगडावरती गेलेले आहेत. नामदेव शास्त्री यांची भेट घेण्यासाठी धनंजय देशमुख आणि संपूर्ण संतोष देशमुख यांचं कुटुंब आता भगवानगडावरती पोहोचलेलं आहे आणि त्यांच्याशी ती चर्चा सुरू आहे. धनंजय देशमुख हे नामदेव शास्त्री यांच्यासोबत चर्चा करतात. आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली होती आणि त्यावरूनच एकंदरच राज्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत असताना आपण पाहिलंय आणि आपली बाजू मांडण्यासाठी म्हणून आता संतोष देशमुख यांचं संपूर्ण कुटुंब हे भगवानगडावरती पोहोचलेलं आहे आणि नामदेव शास्त्री, महंत नामदेव शास्त्री यांच्यासोबत चर्चा केली जाते आहे. धनंजय मुंडे यांना महंत नामदेव शास्त्री यांनी पाठिंबा दिला होता आणि त्यासाठी आपली ही बाजू त्यांना समजावी आणि त्यानंतर त्यांनी आपलं वक्तव्य करावं, त्यांनी आपलं मत मांडावं अशी प्रतिक्रिया वैभवी देशमुख हिने सुद्धा दिली होती. आणि एकूणच हे सगळं संतोष देशमुख यांचं कुटुंब आता त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे, त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. या चर्चेअंती आता महंत नामदेव शास्त्री कोणती भूमिका घेणार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र धनंजय मुंडे हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे नाही आहेत, त्यांच्यावरती हा मुद्दामहून गुन्हा लादला जातो आहे असं नामदेव शास्त्री यांनी म्हटलं होतं आणि त्याचमुळे त्यांची बाजू, संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबाची बाजू त्यांना समजावी यासाठी धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि सोबतच संतोष देशमुख यांची कन्या आणि त्यांचा पुत्र हे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. गावकरी देखील त्या ठिकाणी मस्साजोगचे पोहोचलेले आहेत. भगवान गडावरती ही चर्चा सुरू आहे आणि या चर्चेअंती आता नेमकी भूमिका नामदेव शास्त्री कोणती घेणार आहेत, काही कागदपत्र त्यांच्याकडून दाखवली जात आहेत, काही पुरावे त्यांनी त्यांच्यासोबत आणलेले आहेत आणि एकूणच घटनाक्रम आम्ही या संदर्भातला त्यांना सांगणार आणि नंतर त्यांनी आपलं मत प्रदर्शित करावं अशी एकंदरच प्रसार माध्यमांना देखील माहिती त्यांनी भगवानगडावरती पोहोचण्याआधी दिली होती. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय की आता धनंजय देशमुख आणि नामदेव शास्त्री यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे आणि आपलीही बाजू त्यांना समजावी यासाठीचे हे प्रयत्न त्यांच्याकडून, धनंजय देशमुख यांच्याकडून सुरू असल्याचं दिसतंय.
नक्कीच जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी धनंजय देशमुख, वैभवी देशमुख जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि नामदेव शास्त्री यांची भेट देखील त्यांनी घेतली आहे आणि या ठिकाणी जे काही पुरावे होते ते त्यांनी दिलेले आहे आणि आमची बाजू समजून घ्या. त्यानंतर नामदेव शास्त्री यांनी देखील वक्तव्य केलेलं आहे की आता नारायण भगवानगड जो आहे तो आरोपींच्या पाठीशी नाही, देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे. देशमुख कुटुंब जे आहे ते भगवानगडातच आहे असं देखील त्यांनी म्हणलं. आता वैभवी देशमुख आणि धनंजय देशमुख जे आहे त्यांनी दोघांनी जे आहे त्याला नामदेव शास्त्री यांची चर्चा केलेली आहे आणि त्या ठिकाणी पुरावे दिलेले आहे. आणि सध्या आपण बघू शकतो दोघांची चर्चा जी आहे ती देखील सुरू आहे.
जी
आणि आता नामदेव शास्त्री जे आहे त्यांनी देखील आता वैभवीला आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचं आश्वासन जे आहे ते दिलेलं आहे. आरोपीला कुठल्याही पाठीशी घातलं जाणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. भगवानगड जो आहे तो देशमुखांच्याच पाठीशी राहणार असल्याचं त्यांनी म्हणलं, कारण वैभवी देशमुख आणि धनंजय देशमुख या दोघां जणांनी जे आहे ते सदरील खंडणी प्रकरणी जे आरोपी आहेत त्यांचे संपूर्ण पुरावे जे आहेत ते आता गडावरती दाखल केलेले आहे, त्यांच्या हाती दिलेले आहे. त्या ठिकाणी सगळे फुटेज त्यांनी दिल्याचं पाहायला आपल्याला मिळालं, झेरॉक्स करून त्यांनी आणले होते. आणि आता नामदेव शास्त्री यांची सध्या चर्चा सुरू आहे आणि वैभवी देशमुख आणि देशमुख कुटुंबाचं जे आहे ते साधून ते करताना पाहायला मिळत आहे, बोलताना त्या ठिकाणी भेट घेताना पाहायला मिळत आहे.
जी
आणि आता त्यांना थोड्याच वेळामध्ये जे आहे त्यांची चर्चा देखील होणार आहे आणि भगवानगड जो आहे तो त्यांच्या पाठीशी ठामपणे असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
अगदीच नामदेव शास्त्री यांची भूमिका तरी आता तरी स्पष्ट झालेली आहे की भगवानगड हा संपूर्ण देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र मगाशी आपण जेव्हा प्रसार माध्यमांशी वैभवी देशमुख आणि धनंजय देशमुख हे दोघेही बोलत असताना ऐकलं, त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की एकतर्फी भूमिका जी तुम्ही ऐकलेली आहे फक्त आणि त्यावरून तुमचं जे मत प्रदर्शित केलेलं आहे तसं न करता आमचीही बाजू ऐकून घ्यावी आणि त्यानंतर तुमचं मत प्रदर्शित करावं. एकंदरच आपण बघितलं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंना संपूर्ण राज्यभरातूनच त्यांच्या विरोधात दिसत आहे संपूर्ण राज्यच या प्रकरणामध्ये. असं असताना नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतली आणि ती कुठेतरी यांना चुकीची वाटते म्हणून ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता एकंदर जी चर्चा सुरू आहे असं वाटतंय नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडे यांच्या विरोधात जाऊन काहीतरी बोलतील?
आता भगवानगडावरती देशमुख कुटुंब दाखल आहे आणि आपण जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे
जी
म्हणजे मुंडेंवरती आरोप झाले ते आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि भगवानगड जो धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याचं दोन दिवसापूर्वी वक्तव्य जे आहे ते महंत नामदेव शास्त्री यांनी केलं होतं, त्यामुळे त्याचे पडसाद आपल्या राज्यभर उमटताना पाहायला मिळाले होते. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज देशमुख कुटुंब जे आहे ते महंत नामदेव शास्त्री यांच्या भेटीसाठी भगवानगडावरती दाखल झालेलं आहे, भेट देखील घेतली. आणि सदरील देशमुख कुटुंबातील जे हत्येतील जे आरोपी आहे त्यांचे पुरावे जे आहे त्यांच्यावरती यापूर्वी दाखल झालेले गुन्हे जे आहेत संपूर्ण गुन्ह्यांची माहिती जी आहे त्यांनी त्या ठिकाणी दिलेली.
जी
त्यामुळं नामदेव शास्त्री यांची देखील भूमिका जी आहे ती बदलल्याची आपल्याला पाहायला मिळाली होती, कारण आम्ही देशमुख कुटुंबाच्या पाठीशी असल्याचं त्यांनी म्हटलं, यात कुठलाही जातीवाद झालेला नाही असं देखील त्यांच्याकडून म्हटलं जात आहे. मात्र जाणून बुजून कोणी काही लोक जे आहेत ते जातीवाद निर्माण करत असल्याचं म्हटलं गेलं आहे आणि तेच वैभवी देशमुखांनी देखील म्हटलेलं आहे, आमची बाजू तुम्ही समजून घ्यायला हवी होती, तुम्ही जे वक्तव्य केलं ते कुठेतरी चुकीचं असल्याचं वैभवीनं जे आहे ते नामदेव शास्त्री यांना म्हणल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
जी
मात्र जर पाहिलं गेलं तर असं कुठलंही वक्तव्य केलं नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर माझा बोलण्याचा गैरसमज केला असल्याचं देखील महंत नामदेव शास्त्री यांनी यामध्ये वैभवीला म्हणलेलं आहे. आणि वैभवींच्या डोक्यावरती हात फिरून देशमुख कुटुंबाच्या पाठीमागे भगवानगड कायमपणे भक्कम राहील असं त्यांनी म्हटलेलं आहे. कुठल्याही आरोपीचं समर्थन जे आहे ते भगवानगडावरतून केले जाणार नाही असल्याचं देखील वक्तव्य जे आहे ते आता महंत नामदेव शास्त्री यांनी केलेलं आहे.
अगदीच या नामदेव शास्त्री हे आत्ता आणि धनंजय देशमुख यांच्यामध्ये जी चर्चा सुरू आहे एकंदरच कोणते तरी कागदी पुरावे दाखवले जात आहेत, कागदपत्र दाखवली जात आहेत. नेमकं कशा संदर्भात ही कागदपत्र असावीत या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नक्की जर पाहिलं ज्या खंडणी प्रकरण होतं त्या खंडणी प्रकरणामधील काही आरोपी जे आहेत त्या आरोपींवरती यापूर्वी देखील अनेक गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहे आणि दोन दिवसापूर्वी महंत यांनी आरोपींच्या बाजूने काही भूमिका घेतल्याची पाहायला मिळाली होती. मात्र त्यानंतर आता हे पुरावे
विजय, काही मिनिटांसाठी तुम्हाला थांबवते.
आहेत. आम्ही अजून काही बोलायचं असेल तर अजून दोन शब्द ते बोलतील. भगवानगड हा कायमस्वरूपी देशमुख संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागं आहेत आणि सदैव राहील. त्यांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही गडाला मानणारे गडाचे शिष्य आहोत, अनेक वेळा गडावरून येऊन गेलेलो आहोत. फक्त आज आरोपी जे आहेत त्यांची खरी पार्श्वभूमी काय आहेत, त्यांच्यावर किती गुन्हे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी आरोपीचं गुन्हेगाराचं प्रमाण या ठिकाणी आणलेलं आहे. आणि संतोष अण्णांनी किती चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या ग्रामपंचायतीला किती पुरस्कार आहेत त्यांचं त्यांनी सर्टिफिकेट या ठिकाणी आणलेलं आहे. भगवानगड हा त्यांच्या पाठीमागं आहे, ते मूळचे बाबाचेच आहेत हे मला आज कळालेलं आहे. बाबाला मानणारे आहेत आणि त्यांची जी जमीन आहे ते तीन पिढ्यापासून वंजारी कुटुंब करते, म्हणून जातीवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे या भगवानगडाच्या गादीवर माझं सांगणं आहे. याच्या अतिरिक्त जे काही आहे आम्ही बसून बोलू आणि त्यांना दोन घास खाऊ घालू, भगवान बाबाचा प्रसाद खाऊ घालू की जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, मुलीला शांती मिळेल. तोपर्यंत आपण सगळ्यांनी लांब राहावं एवढंच माझं म्हणणं आहे. जर काही विचारायचं असेल तर धनंजय या ठिकाणी त्यांना बोलू द्या.
मला शांत राहा. आता या आपल्या लढ्यामध्ये म्हणजे हा न्यायाचा लढा आहे, अतिशय क्रूररित्या ही हत्या झालेली आहे. याच्यात बाबा प्रत्येक क्षेत्रातलं माणूस आपल्याला, जसं की तुम्ही आता इथून संप्रदायाचं तुम्ही सांगितलं, तसंच राजकीय लोक याच्यात आहेत, या न्यायाच्या भूमिकेत सामाजिक आहेत, संप्रदायातले आहेत. तर ते जर कुठं न्यायाच्या भूमिकेत असले आणि त्यांना जर कुणी रा- जातीवादी म्हणत असेल तर तो एक विषय चांगला गांभीर्यानं लक्षात घ्या. पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत, जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी, तुमची पोलीस यंत्रणा सगळी या न्यायाच्या भूमिकेत आहे आणि न्याय मागत आहे. तर त्याच्यामध्ये त्या लोकप्रतिनिधीला जर जातीवादी म्हणण्यात आलं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे ते लोक परत ये-, ये-, येतील का न्यायाच्या भूमिकेत? नाहीत येणार. तर ती सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत, जिल्ह्यातले नव्हे तर सगळ्या बाहेरचे, हे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत, त्यांना देखील न्याय मागतायत, त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही पाहिजे.
अशी माझी विनंती आहे. एक दोन शब्द वैभवी बोलेन तुम्हाला.
जातीवाद न करता
आहेत महाराज आहेत, तर गुरु आहेत आमचे, म्हणजे तुमचा आज दर्जा खूप मोठा आहे. आज तुमच्या पुढं मी खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतंय की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत, त्यांची अशी एकही अवयव नाही आहे की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये तीन हाडं निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल? ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मागाशी तुम्हाला चाचाने सांगितली, तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. हा जो समाजातला प्रकार आहे, हे वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात तर मी तुमच्या बाजूने आहेत. मस्साजोग केज तालुका हा बाबाला मानणार आहेत, अनेक वेळा दौरे झालेले आहेत, म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल. तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत, मी गुन्हेगाराच्या पाठीमागं नाही, फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे एवढंच.
बाबा, आम्हाला पण तेच वाटतं की जे ही वृत्ती आहे जी गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे. फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आहे. आणि आमचं म्हणणं हे आहे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा, आम्ही त्यांच्याबाबत काही बोलत नाहीयेत, पण याच्यामध्ये कुठे जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीची पाठराखण करायची तेच जातीवाद काढतायत. माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये. आता सगळ्या चाचांनी सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत, त्यांचं सुद्धा अण्णा मुंडेचं आहे, पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला, त्यांनी कधी जातीवाद न केला, त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फाटे का फुटतायत? आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे, आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही, पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो, कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवणं जाणं वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का? म्हणून ही जी घटना घडली आहे ती नंतर घडू नये यासाठी आम्ही फक्त न्याय मागतोय. आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
भगवानगड आपल्या पाठीशी आहेत. मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी. भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील. आरोपीचं कधीही समर्थन करत नाही. त्यांनी पुरावे आणलेले आहेत की आरोपीवर किती गुन्हे दाखल झालेले आहेत. कदाचित माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ झाला असेल तर ते आरोपी हे आरोपीच आहेत, गुन्हेगार आहेत हे सांगण्याकरता या ठिकाणी कुटुंब आलेलं आहे. गडाचंच कुटुंब आहेत. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राला विनंती आहे, याला जातीय कलर न देता न्याय मिळावा यासाठी आपण सगळेजण प्रार्थना करू.
भगवान बाबा की जय.
महाराजांनी या संदर्भात जे समजा अमानुष हत्या झाली, मारहाण झाली, याचे काही इथं फोटो इथं याच्यावर याच्यावरून फक्त एक तुम्ही लक्षात घ्या, ही फोटो बघितल्याच्या नंतर तुमची नाही नाही ह्यांना दाखवत नाही, मीडियाला दाखवून नाही, तुमच्याकडे हे तुमच्याकडे सुपूर्द करतो, तुम्हीच पाहून घ्या फक्त, हे आम्ही कुणाकडेही देणार नाही.
आपण बोलू, फोटो त्याला मीडियाला दाखवू, आपण घरी जे जेवण करू.
ह्याच्यावरून म्हणजे ते आरोपींना किती कसं अमानुष हत्या केली हे तुमच्या लक्षात येईल आणि ह्या बाबतीत तुमची प्रतिक्रिया नंतर आम्हाला काय ते कळवा.
महंत नामदेव शास्त्री आणि धनंजय देशमुख यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. वैभवी देशमुख हिने सुद्धा आपलं मत प्रदर्शित केलं आहे. नामदेव शास्त्री हे आपले गुरु आहेत, त्यांचा दर्जा खूप मोठा आहे असं वैभवी म्हणाली आहे. मात्र मत प्रदर्शित करताना तुम्ही एकदा आमच्याही बाजूने विचार करायला हवा होता असं देखील वैभवी देशमुख हिने म्हटलेलं आहे. आपल्या वडिलांना हाल करून मारलं, आम्हाला कसं वाटलं असेल याचाही विचार करायला हवा होता असं वैभवी देशमुख हिने म्हटलेलं आहे. तर आपण गुन्हेगारांचं समर्थन करत नाही असं नामदेव शास्त्री म्हणाले आहेत. आपल्या वडिलांनी कधीही जातीयवाद केलेला नाहीये असं वैभवी देशमुख हिने म्हटलेलं आहे आणि आपल्या वडिलांप्रमाणे पुन्हा कुणाची हत्या होऊ नये यासाठीच आमचा हा लढा असल्याचं वैभवी देशमुख हिने म्हटलंय.